वळूया पुढल्या बातमीकडे. विधानसभेची 2024ची ही निवडणूक वेगवेगळ्या कारणांमुळे गाजली. त्याच्यामधला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सख्ख्या भावांच्या दोन जोड्या आपल्याला दिसून आल्या. राणे बंधू आणि सामंत बंधू हे आता आमदारकीची शपथ घेत आहेत. या सख्ख्या भावांचे मतदारसंघ हे एकमेकांना सलग लागू नयेत हे आणखीन एक वैशिष्ट्य या निवडणुकीमध्ये घडलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामधली ही पहिलीच घटना असल्याचं देखील म्हटलं जात आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच हे दोन सख्खे भाऊ विधानसभेत दिसणार आहेत. त्यामुळे ही विधानसभा खूप खास ठरणार आहे असंही म्हटलं जात आहे. कोकणामध्ये राणे बंधू आणि सामंत भावांची ही जोडी शनिवारी आमदारकीची शपथ घेईल. या चौघांचे मतदारसंघ कोकणात एकमेकांना लागून आहेत हे देखील एक वैशिष्ट्य आपल्याला म्हटलं पाहिजे. आपण या संदर्भातला अधिक तपशील पाहूया. हे आमदार भाऊ आता विधानसभेत आपल्याला दिसणार आहेत. उदय सामंत हे रत्नागिरी तालुक्याचे आमदार आहेत. किरण सामंत हे राजापूर तालुक्याचे आमदार आहेत. निलेश राणे हे कुडाळ मालवण या मतदारसंघाचे आमदार आहेत, तर नितेश राणे हे कणकवली या मतदारसंघाचे आमदार आहेत. हे चौघेही भाऊ आता आपल्याला विधानसभेत आमदार म्हणून दिसून येतील आणि कदाचित भविष्य काळामध्ये यांच्यापैकी कोणाच्याही गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ देखील पडू शकते.